रुद्र तरस्कार गार अकोल्याचा अशी जबरदस्त कुस्ती लागलेली आहे. निनाद बडरे, निनाद बडरे पकड मजबूत करतोय गाराकोलेकराची. पापण्या मिटू नका हो, पण ती बी काय कच्च नाही, जेसीबी सारखी ताकद लावायला लागले बघा. बल्ले बल्ले बल्ले. अहो आज लई चांगले पंच आहेत हो, कोणी बाहेर न बोलू नका. हरी पवार आहे निकाल बहात्तर. हो, हरी पवार आहे त्या कुस्तीला बाहेर न कोणी बोलू नका. लई जाणकार पंच आणि चांगला पंच आहे कुस्तीला. ए गाराकोलेकर हो, ऐका वस्तात वस्तात ऐका, असू द्या ऐका. एक हजार रुपये इनामाचे पलवान. चला समाधान खांडेकर, प्रेस शेख, मनोज कोरे, अक्षय गाडगे, जीवन मोठे, रोहन मोरे, अनिकेत भोसले विरुद्ध सुमित खाडे. ओम.